सर्वप्रथम मी सर्व सद्गुरूंना सादर नमन करते. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक, भौतिकशास्त्र, आपल्यासमोर महिपतीनाथ महाराजांचं एक पद घेऊन त्याचं निरूपण करण्याचा प्रयत्न करत आहे. मागील भागामध्ये मी आपल्याला सांगितले होते की सद्गुरूंनी शक्तिपात केला म्हणजे शिष्यामध्ये ती सर्व आध्यात्मिक शक वृत्ती, आध्यात्मिक शक्ती अवतरते आणि त्या आध्यात्मिक चेतनेमुळे शिष्याची समाधीपर्यंत प्रगती होते. पण हा शक्तिपात सर्व सद्गुरू करत नाही आणि करू पण शकत नाही. आजकाल कितीतरी ढोंगी गुरु झाले आहेत. सद्गुरू पण खूपच योग्य लागतो तेव्हा हे घडतं आणि त्या शक्तिपाताला सहन करणारा, आत्मसात करणारा शिष्य पण तेवढाच सत्पात्र लागतो. सद्गुरू कसा असावा आणि शिष्यही कसा असावा याचं दासबोधात फारच सुरेख वर्णन केलं आहे. खैर, तो विषय आत्ता येथे नाही. मी आज ज्या पदाचं निरूपण करणार आहे त्या पदाच्या ओळी, त्याचं ध्रुवपद आहे, माझा लक्ष्मीकांत महाराज गुरु, राखील लाज पूर्वी काज कल्पतरू. ह्या पदामध्ये दोन शब्द प्रकर्षाने आले आहे, सोहम आणि देहाचे चार प्रकार. सोहम हा एक संस्कृत शब्द आहे. हा शब्द सह आणि अहम या दोन शब्दांचा बनलेला आहे. सहचा अर्थ तो आणि अहमचा अर्थ मी असा असतो. अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे व मीच ब्रह्म आहे असा याचा अर्थ होतो. या शब्दाचा उच्चार करताना सह हा शब्द ओठातून बाहेर पडतो आणि हम हा शब्द ओठावरून आत घेतला जातो. यामुळे सोहम शब्द उच्चारताना श्वास आत बाहेर होत राहतो. शब्दाचा दुसरा अर्थ हा की प्रत्येक व्यक्तीमध्ये आत्मा आहे, जो ब्रह्माचा एक अंश आहे. या शब्दाचा उच्चार करता करत ध्यान केल्याने व्यक्तीला स्वतःच्या आत्म्याचे आणि ब्रह्माचे एकात्म्य अनुभवण्यास मदत होते. हा मंत्र उच्चारल्याने व्यक्तीला आत्मज्ञान होऊ शकते. प्रणव सोहम म्हणजे ह्या शब्दाला मागे ओम लावून उच्चारायचं असतं. प्रणव म्हणजे ओम. आता अध्यात्म म्हणजे काय, मुळात ह्या सर्व गोष्टी आपण कठीण विषय घेऊन त्याला मी थोडंसं सोपं करण्याचा प्रयत्न करत आहे, कारण ही पदं दिसायला सोपी दिसतात, गायला पण कदाचित सोपी असतील. ध्रुवपद आहे, स्थायी आहे, अंतरा आहे.
पण त्यांचे मूळ अर्थ, गूढ अर्थ खूपच कठीण आहे. त्याच्यामध्ये इतक्या खोल खोलापर्यंत जावं लागतं आहे. सुरुवात म्हणजे अध्यात्म म्हणजे काय? आद्य प्लस आत्मन म्हणजे आत्म्याच्या मुळापर्यंत जाणे किंवा आत्मज्ञान, अनंताचे ज्ञान. अध्यात्म म्हणजे विशिष्ट सराव किंवा साधना नसते, तो आपल्या अस्तित्वाचा एक निश्चित असा मार्ग आहे. यासाठी मानवी देहरूपी साधन आपणास मिळाले आहे. आपला हा देह नुसता भौतिक शरीर नाही आहे. त्याचा तो विचार केला तर देह एकच दिसतो, पण सूक्ष्म विचार केला की चार देह शारीरिक, भावनात्मक, मानसिक आणि आध्यात्मिक दिसतात. यांना क्रमाने स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह आणि महाकारण देह असे चार देह म्हटले आहेत. पाच कोशही असतात. पंचकोश म्हणजे अन्नमय कोश पहिला, स्थूल अन्नाचा भोग घेणारा अन्नमय कोश आहे. हा स्थूल देह आहे. हा पंचतत्वाचा देह असतो. पंचतत्व तत्वज्ञानाप्रमाणे पृथ्वी क्षिती म्हणजे जल, आप, अग्नी, ताप, वायू, पवन व आकाश शून्य म्हणजे भूमी, रापो, अनलो, अनिलो, नभा हे पंचतत्व किंवा पंचमहाभूत आहेत. आणि पंचकोश म्हणजे पाच कोश असतात, ते अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश असे असतात. या पंचकोश शरीराला उपाधी म्हणतात, कारण हा आत्मा वाहून नेणारं शरीर असं म्हटलं आहे. प्राणमय कोश शरीराची तहानभूक, मलमूत्र विसर्जन, हातापायांची हालचाल, श्वासोच्छ्वास इत्यादी कार्ये करणारे इंद्रियांचे कार्य पंचप्राणामुळे होतात. कर्मे करणारी इंद्रिये म्हणजे कर्मेंद्रिये. कर्मेंद्रिये म्हणजे वाक, वाक म्हणजे वाचा, वाणी आपली, पाणी म्हणजे हात, पाद म्हणजे पाय, पायू आणि उपस्थ. पंचप्राण. प्राण कोणते प्रकारचे? प्राण, अपान, समान, व्यान, उदान हे प्र ह्या प्राणमय कोश आहे. तिसरा कोश आहे मनोमय कोश. त्याच्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय असतात. श्रोत्र, त्वक, चक्षु, जिव्हा, घ्राण. श्रोत्र म्हणजे कान, त्वक म्हणजे त्वचा, चक्षु म्हणजे डोळे, जिव्हा म्हणजे जीभ आणि घ्राण म्हणजे नाक. आणि मन हा मिळून मनोमय कोश होतो. मनोमय कोशाच्या ठिकाणी इच्छाशक्ती असते. मनाला सुखदुःख होत राहते, ते भावूक असतं व सतत विचार करत राहतं. त्याच्यामध्ये संकल्प विकल्प उत्पन्न होत राहतात.
विज्ञानमय कोश वेगवेगळ्या विचारांवर, संकल्प विकल्पावर निर्णय घेण्याचे काम बुद्धी करते. ज्ञानेंद्रियांसहित बुद्धी हा विज्ञानमय कोश असतो. प्राणमय, मनोमय आणि विज्ञानमय हे पहिले तीन कोश मिळून हा कोशांचा सूक्ष्मदेह असतो. पहिला अन्नमय कोश स्थूल देह असतो. प्राणमय, मनोमय आणि विज्ञानमय कोशांचा सूक्ष्मदेह असतो. आनंदमय कोश सुषुप्तीत, गाढ झोपेत, जागेपणातील स्थूल अनुभव आणि स्वप्न अवस्थेतील सूक्ष्म अनुभव अशा चांगल्या वाईट अनुभवांची जाणीव होत नाही. पण गाढ झोपेतून उठल्यावर मनुष्य आज काय छान झोप लागली होती असे म्हणतो, म्हणजे आनंद झाला होता. तसेच आवड आवडत्या वस्तू मिळाल्यावर होणारा आनंद, लहानसहान आणि अस्थायी वस्तू मिळाल्यावर आनंद होत असतो. हा निखळ आणि स्थायी ब्रह्मानंद नाही, हा आनंदमय कोश आहे. स्वस्वरूपाच्या ज्ञानाच्या अभावी मनुष्य भौतिक संसारातील आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत राहतो. त्यासाठी चांगले वाईट कर्मे करत राहतो. मग त्या कर्माची पुण्य पापरूपी फळे भोगण्यासाठी पुन्हा पुन्हा शरीर प्राप्त होत राहते, पुन्हा पुन्हा जन्म होत राहतो. अशा रीतीने पुन्हा पुन्हा सूक्ष्म आणि स्थूल देह प्राप्त होण्याचे कारण असल्याने आनंदमय कोशाला कारण देह असे म्हणतात. कारण देह अज्ञान रूपाचा कारण असतो. हा एक वेगळा देह शरीरात नसतो, पण तो क जन्माचा कारण असतो, जन्माचं मूळ असतं, मूळ कारण तो कारण देह असतो. आपल्या मूळ स्वरूपाचे त्रिगुणांच्या प्रभावाने विस्मरण होते. स्वस्वरूपाचे अज्ञान हा कारण देह आहे. अशा प्रकारे स्थूल देह म्हणजे अन्नमय कोश, सूक्ष्मदेह म्हणजे प्राणमय, मनोमय, विज्ञानमय कोश, कारण देह म्हणजे अज्ञान आनंदमय कोश, महाकारण देह म्हणजे हा ओघाने आलेला असतो. महाकारण देह हा देह वरील तिन्ही दो देह संकल्पनांच्या पलीकडे असतो. स्थूल, सूक्ष्म आणि कारण देहाचा हा द्रष्टा असतो आणि जो पंचकोशांपेक्षा वेगळा असतो. त्याला हे ज्ञान होते की तू आत्मा आहेस, आत्मस्वरूपाचे ज्ञान होते आणि ज्याला हे ज्ञान होऊ शकते तो महाकारण देह असतो. शरीर चालवण्यासाठी स्थूल देहामध्ये निरनिराळे अवयव कार्यरत असतात. तसेच सूक्ष्म देहामध्ये सात चक्रे असतात. मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, अनाहत चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञाचक्र व सहस्रार चक्र. पहिली पाच चक्र अनुक्रमे पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व व आकाशतत्व शरीरात पुरवतात.
आज्ञाचक्रातील महत्तत्व मार्फत या पंचतत्वांचे नियंत्रण साधले जाते, तर सहस्त्रार चक्राकडून येणारे परमतत्व देहास चैतन्य पुरविते. यातील कोणत्याही घटकाची कार्यप्रणाली बिघडली तर शारीरिक किंवा मानसिक रोग उद्भवतात. आता आपण पदाकडे वळूया. गुरु लक्ष्मीकांत हा माझी लाज राखेल आणि हा कल्पवृक्ष आहे. माझ्या सर्व इच्छा, माझे कार्य हा सिद्ध करेल. आणि हा लक्ष्मीकांत महाराज गुरु राखील लाज पूर्वी काज कल्पतरू हो. मला बैसविले सम्मुख धरुनी करी, मला हात धरून समोर बसविले आहे. मौळ स्पर्शोनी कथिले कानी गुजभरी, माझ्या डोक्यावर हात ठेवून माझ्या कानी गुज सांगितले, गुह्य ज्ञान सांगितले आहे. प्रणवयुक्त सोहम बीज अक्षरे ही खरी. माझ्या कानामध्ये प्रणवयुक्त सोहमचा बीजाक्षरांचा हा मंत्र यांनी गुज म्हणून सांगितला आहे. गुज म्हणजे गुह्यज्ञान म्हणून सांगितलं आहे. हा मंत्र माझ्या कानात फुंकला आहे. बोट लावी नयनी दावी स्वर स्वरूप सागरू. ते सद्गुरू म्हणजे बोटाने सस्वरूपाचा सागर दाखवून राहिले आहे आणि तो मी बघतो आहे. त्यात मला स्वस्वरूपाच्या सागरात मला काय दिसते आहे? सोहमचा उच्चार केल्यानंतर अर्थातच कुंडलिनी जागृत झाल्यावर नाथ महाराजांना पुढे काय दृश्य दिसते त्याचे वर्णन आहे. ब्रह्मा रक्त स्थूल देह त्याचा जाण भरा. ब्रह्मा लाल हा स्थूल देह आहे त्याचा, आणि स्थूल देहाचं आत्ता मी वर्णन केलं. ब्रह्मा रक्त, रक्त म्हणजे लाल, लाल रंगाचा स्थूल देह त्याचा जाण भरा. विष्णू सूक्ष्म म्हणजे विष्णू सूक्ष्म देह आहे. श्वेतवर्ण त्याचा पाहे करा. विष्णू हा सूक्ष्म देह आहे, म्हणजे आपल्या देहात विष्णू म्हणजे सूक्ष्म देह आहे आणि त्याचा पांढरा वर्ण आहे. विष्णू सूक्ष्म श्वेतवर्ण त्याचा पाहे खरा. कारण श्याम बुबुळ रुद्र हाची जीवी धरा. कारण शरीर हा काळा आहे, श्याम बुबुळ आहे, डोळ्याचं बुबुळ काळं जसं असतं तसं. रुद्र हाची जीवी धरा, हा रुद्र आहे आणि यालाच आपल्या हृदयात ठेवा. महाकारण प्रणवपीत, महाकारण शरीर, प्रणवपीत म्हणजे ओंकार आहे, तो पिवळ्या रंगाचा आहे. प्रेम सुरवरू म्हणजे प्रेमाचा देवाधिदेव हा महाकारण आहे, तो प्रणवपीत आहे म्हणजे पिवळ्या रंगाचा ओंकार आहे. सुनीळ पाहता देहभान सर्व राहिले.
सुनीळ म्हणजे गडद निळा रंग पाहता देहभान विसरून गेलो, सर्व बाजूला राहिले. पुढे उन्मनीचे रूप सहज पाहिले. म्हणजे मला लक्ष्मीकांत गुरु माझा त्यांच्या बोटाने मला माझ्या नयनाने हे स्वरूप सागर दाखवून राहिले आहे. ते उन्मनी ते रूप मी सहज पाहिले, म्हणजे उन्मनी अवस्थेमध्ये मी पोचून गेलो. तिला पाहता पाहणे सर्व राहिले. जेव्हा मी उन्मनीमध्ये होतो तेव्हा मला आसक्ती राहिली नाही, निर्विकार निर्विचार स्थितीमध्ये पोचलो आणि आता मी पाहता पाहत पाहणे सर्व राहून गेले. म्हणजे पुढे मला काहीच पाहिले नाही असे वाटू लागले. बोलवे ना आता पुढे, मला बोल बोलताच नाही काही, कारण त्यावेळा परावाणी मी म्हणजे माझी परावाणीमध्ये मुकीवाणी चालू होऊन गेली आणि मुकी मुकीचे बोल तिथपर्यंत पोचले. काय मी करू, मला थापटोनी जागी करी माय माझी. बोलवे ना आता पुढे, मला आता काही पुढे बोलवलं गेलं नाही. काय मी करू, मी काय करू, मला थापटोनी जागी करी माय माझी. माझी माऊली गुरुमाऊली मला थापटोनी जागा करत आहे आणि मी पाहतो तो गुरु कामधेनू गाय नरहरी आजी. आज नरहरीनाथ स्वतः कामधेनू गाय म्हणून माझ्यासमोर उभे आहे. पाजी प्रेम पाना वत्स हुनी झाली राजी. आणि ती कामधेनू गाय आपल्या वत्साला पा पाडसाला पाजत आहे. प्रेम पाना म्हणजे प्रेमाचे दूध पाजत आहे. ती लढीवाळ बाळ महिपतीला बाळ समजून त्याला गुरुमाऊली कामधेनू गाय बनून म्हणजे कुठला प्रेमाचा आणि प्रेमाचा पानाने त्याला दूध पाजत आहे बाळाला आणि लेकरू खेळवत आहे. म्हणजे महिपती ह्या वेळेला अगदीच ह्या स्थितीमध्ये उन्मनीचे रूप पाहिल्यावर त्यांना काही बोलवले गेले नाही, ते एक अगदी अबोध बाळकाप्रमाणे होऊन गेले आणि गुरुमाऊली त्यांना प्रेमाचे ने आपला पान्हा पाजत आहे. ह्याच पदासारखे एक पद आणखीन आहे, ते संत जनाबाईंनी म्हटले आहे. जनाबाईचे पद अगदी ह्याच्याशी मिळते जुळते आहे. रक्तवर वर्ण त्रिकुट स्नान, श्रीहाट पाहे श्वेतवर्ण, श्यामवर्ण ते गोलाट, नीळबिंदू औटपीठ, वरी भ्रमर गुंफा पाहे, दशमद्वारी गुरु आहे, नवद्वारा ते भेदुनी, दशमद्वारी गेली जनी. जनाबाई पण कुंडलिनी जागरणचं वर्णन असं करतात ते की रक्तवर्ण म्हणजे ब्रह्मा जिथे लाल वर्ण दाख दाखविला होता ते त्रिकूट स्नान आहे. म्हणजे त्रिकुटामध्ये जिथे तिन्ही नाड्या मिळतात तिथे त्रिकूट आहे, इडा पिंगला सुषुम्ना आणि ते आज्ञाचक्राच्या तिथे भेटतात. ते तिथे लाल वर्णाचा ब्रह्मा आहे. ब्रह्मा म्हणजे ते त्रिकुटस्थान म्हणजे स्थूल देह आहे. श्रीहाट पाहे श्वेतवर्ण, श्रीहाट म्हणजे सूक्ष्मदेह आहे, तो श्वेतवर्णाचा आहे, पांढऱ्या वर्णाचा आहे. श्यामवर्ण ते गोलाट, कारण शरीर जे आहे ते काळ्या वर्णाचे आहे. आणि निळबिंदू औटपीठ, औटपीठ म्हणजे महाकारण शरीर, ते ग गडद निळ्या रंगाचे, तो बिंदू जो सोहमचा तो निळ निळबिंदू आहे. वरी भ्रमर गुंफा आहे. भ्रमर गुंफा म्हणजे तिथे काळे भोवरे एका ठिकाणी एकत्र झाले आहे. आणि दशमद्वारी गुरु आहे. दहावे द्वार म्हणजे ब्रह्मरंध्र, तिथे जे आहे ते सद्गुरू बसलेले आहे. नवद्वारा ते भेदून, नऊ द्वार भेदून म्हणजे दोन नाक, दोन कान, दोन डोळे, एक तोंड, एक नाभी आणि एक गुदद्वार, हे नऊ द्वार भेदून ती सर्पिणी साडेतीन वेटोळे घातलेली ती व वरपर्यंत आली आहे. आणि दशमद्वारी गेली ज्यांनी, म्हणजे दहाव्या द्वारी तिची सद्गुरूची भेट झाली किंवा परब्रह्माची भेट झाली. दशमद्वार म्हणजे ब्रह्मरंध्र, ते भेदलं आणि तिची भेट झाली, असं जनाबाईंनी पण वर्णन केलं आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय.